सेलू तालुक्यातील वालुर येथील दोन मंदिरातील दानपेटी फोडून त्यातील रक्कम चोरून नेणाऱ्या एकास पोलिसांनी रविवार 25 ऑगस्ट रोजी ताब्यात घेतले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे: सेलू तालुक्यातील वालूर येथील ग्रामस्थांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री बालाजी मंदिर आणि कालिंका देवी मंदिरात अज्ञात चोरट्यांनी 23 ऑगस्ट रोजी रात्री दोन मंदिरातील दानपेटी फोडून त्यामधील रक्कम लंपास केली होती. या घटनेची माहिती दुसऱ्या दिवशी भाविकांना कळताच एकच गोंधळ उडाला होता. घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार मुकेश बुधवंत व त्यांचे सहकारी यांनी तपासाची दिशा ठरवून बालाजी मंदिर व परिसरात असलेले CCTV footage तपासून चोरट्याच्या त्या दिशेने तपास करण्यात आलेल्या तपासात एका चोरट्यास पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती वालूर येथे चर्चिल्या जात आहे. परंतु पोलिसांनी खबरदारी म्हणून याबाबत काहीही सांगितले नाही. मंदिराची दानपेटी पळविणाऱ्या चोरट्यास ताब्यात घेतल्याचे कळताच वालूर ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करत पोलिसांना धन्यवाद दिले आहेत.